मोदक
चला, आज पाचवा दिवस आला तरी नीताताई काय बनवते आज प्रसादाला?
आज आहे, काल झालं लाडू, मोदक आहे का नाही?
काल झालं लाडू. हां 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 हां
आणि आज चाललेलं आहे तर मस्त ओल्या नारळाचं आणि गुळाचं छान असं मिश्रणचं तुपात भाजून खोबरं असं तळणीचं मोदक.
हां तळणीचे मोदक. अं, जोरातच काम चाललंय हं?
हा, हे काय, हे बा असं करते मोदक.
अरे वा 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 वा, बनवा बनवा. आपण सगळं बनवून झाल्यानंतर पाहूया, आहे का नाही?
आणि मैदा मळून घेतलेला त्याला थोडस आपण जसं कर
अं, हे महत्वाचं आहे. मी पण म्हणणार होतो ते पांढरं काय आहे?
करंजाला आपण जसं पीठ मळतो ना तसं पीठ मळायचं.
हां, मग करंजा केली तर?
हा, कर करंजी होईल की,
करंजा केली तर चालतंय का? हा, मग दोन करंजा करा शेवट.
बघूया आधी मोदक तर होऊ द्या.
बरं बरं, करा करा. मस्तपैकी कसं वाटतंय बघा, हो का सारण, खोबरं,
गुळाचं सारंग आहे, गुळ टाकलाय, साखर नाही, आणि तूप, इलायची, तेल तापाय ठेवले.
गूळ आणि खोबरं, तूप. इकडं मस्तपैकी तेल तापाय ठेवल्यानंतर इकडं मैदा मळून घेतला आहे. हे बघा, हे मैदा बनवून घेतला आहे.
अशा लाट्या आणि लाट्या लाटून बारक्या बारक्या छोट्या अशा चालल्यात.
लाट्या लाटून मस्तपैकी ते तीन मोदक केलेत आणि चालू दे आता सर्व झाले आपण दाखवूया.
येस, एक राहिलेलं सारणचं करंजी बनवते बघा.
करंजी बरोबर.
गुळ
कसे काय झाले मग उकडीच तळणीचे मोदक?
हे बघा, गुळ येतोय बाहेर असा पातळ आहे.
हो का?
हो
बाहेर उलट चव लागेल आहे का नाही?
हो
बोट चाटू चाटू मोदक खातील नाही का?
हो. याची करते गणपती बाप्पाला आपल्या करंजी.
करंजी
सोपी आहे, अवघड नाही.
झाले आपले तळणीचे मोदक. कसे?
रोज एक वेगळा पदार्थ येणार.
हां,
कालचे लाडूचा व्हिडिओ बघितला का?
रव्याचे लाडू.
हा, हे झाली करंजी हातावली.
हम्म. करा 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 करा.
सांगा कशी झाली. आणि एक करायचा असतो मेन असतो एक मिठाचा मोदक.
हां,
तर एक मिठाचा मोदक ज्याचा नशीब असतं ना त्यालाच मिळतो.
केलाय होय?
केलाय
बाय.
हे करते करंजी.
बरं बरं, करा.
आणि शेवट राहिलेलं पीठ असते तर आपण काय बनवतो दिवाळीला, सांगा बरं तुम्ही?
काय बनवत होता?
पुरी, अजून भाकरी.
हम्म, खा खा खा.
आणि आज गणपती गौराई आल्यात आज, आणि उद्या असतात, उद्या पुरणपोळीचा नैवेद्य असतो. आणि आज गणपती बाप्पाला आपल्या मेथीची भाजी वरण भात असा नैवेद्य असतो, भाजी भाकरीचा.
आज हम्म, गौराई आल्यात नाही का आज?
हम्म, म्हणून आज आपल्या गणपती बाप्पाला पण आपण आज मेथीची भाजी आणि भाकरी, भाकरी करायची राहिली, भाजी झाली, आणि डाळ भात गणपती बाप्पाला नैवेद्य आज.
ओके.
हे बा करंजी कशी झाली,
अं, भारी झाले की सगळं करंजीच करायला पाहिजे होते. हां.
खूपच छान.
हम्म, चला या सर्वांनी.
चला ओके बाय. सांगा कसं झालं नक्की कमेंटमध्ये, आणि व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा. कोण कोण कुठून व्हिडिओ बघते तेही कमेंट करून सांगा. आम्ही.
बाय.